हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळेजण? मी मस्त मजेत आहे, तुम्ही पण मजेत असाल. तर पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आलेली आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये बघूत आपलं काय काम चालू आहे. संक्रांत झाली, संक्रांतीचे कार्यक्रम झाले, मस्त हळदी कुंकाला गेलो, फिरून आलोत, पण आपले शेतातले कामं वाट पाहत आहेत. म्हणलं चला आजपासून आता शेतातल्या कामाला सुरुवात करावी, कारण झालं आता हळदी कुंकू झालं, आमच्या इथली शक्ती होती, शक्तीचा कार्यक्रम पण झाला. तर आज म्हणलं चला शेताकडे, तरी पण आता जेवणं केले तर आम्ही शेतात उशिरा आलोत, जेवणं केले आणि नंतर आता कामाला लागलो. तर आता काम काय करायचं चला तर दाखवते तुम्हाला काय काय काम आहे ते. जरा शेताकडे नव्हतो तर हे बघा आपलं हरभरा, इथून हरभऱ्यामध्ये करड पण पडले. तर ह्याच्यामध्ये बघा मोहरीची भाजी किती मोठी आली आहे, तर मोहरीची भाजी काढावं लागेल. आणि इकडे बघा आता म्हणलं चला माळवं पण नेता येते आणि त्याचबरोबर ना शेपूची भाजी हे ते सगळं काढायला आले. तर बघा मी पालक किती छान आलाय, एकदम असं तेल तेल दिसायलाय पालक. आणि हे आपला लसूण एवढाला झालाय. त्याचा मल्हार पण आता तिकडे जिकडं काम करायचं का नाही तिकडेच घ्यायचंय मल्हारला. त्या पायात रे, पलीकडल्या पलीकडल्या, हां घाल पटकन. आणि आता ना ऊन वरची वर वरची वर जास्त वाढायले, तर उन्हाळ्यासारखं वाटायले बघा. चला
पाणी प्यायचं राहिलं की.
पाणी प्यायचं राहिलं का आणखीन?
भांडे.
तर बघा आम्ही निघालो आता कामाकडं. आणि त्या दिवशीचे कांदे बघा आमचे कसे दिसायले ते, मल्हार लावू लागले होते है ना मल्हार कांदे, कारण चिटकलेत कांदे आपले, 4 वापे कांदे झाले तर. चला आता गव्हातून जाईल, चला मल्हार चला.
चल.
त्याचबरोबर आपल्या इकडं गहू या आणि इकडं पैप जोडून ठेवलेलेत. नीट खाली बघून चला. हे थोडे थोडे वाळलेल्या तुरीचे फाटे तेवढे आम्ही घेतो कापून. आता नंतर माळवं तोडताना पूर्ण व्हिडिओ येईल. राहिली आहे मोडायची, फक्त आपल्याला माळवं न्यायचं होतं म्हणून आलतो. तर चला आता थोडे हाय ते मोडून घेतो आणि नंतर आपण मिरच्या जे काय माळवं आहे ते सगळं काढायला. तर आता कामातून घेतो सुट्टी. आता तूर कापली आम्ही, तरी पण 1 2 3 3 पट्टे तूर कापली. आणि आता तोडायच्यात मिरच्या. तर मिरच्या बघा किती जण तोडायला. तोडल्या का मला?
अजून तोडायचे.
अजून तोडायच्यात मिरच्या रे, ढबूदार आहेत हा.
लय ढबूदार आहे.
खाली कशा पडल्यात मिरच्या? त्या तिथं मोठी पडली आहे मला मिरची, तिथं आहे, सापडली का?
कुठं? हा, दिसली. आज्याच्या तिथं पण आहेत की.
अगं ते इथं नासुडा कशाने केलाय की बघ ना, हरभरा पण पाडले.
ढबूदार. कसं टाकावं आता? आई, कसं टाका? हो, दोन सापडल्या.
थांब मला हातातच घेऊ द्या बाई.
आई, हो. मम्मी, धर.
आव मग.
एवढ्या एवढ्या धर दे.
येवले येवले.
मला एवढे सापडले.
बर, बस झाले बघा आता.
नग घेऊ दे, घेऊ द्या मग.
अगं बस झाले, ताज्या ताज्या चांगल्या लागतात. चला तिकडे शेंगा तोडायच्या, शेपूची भाजी घ्यायची आणखीन. चला चल मला
बाई बरोबर.
मागे मागे <laughs> पडन पडन मला. चल
चल लवकर.
मला बस झाल्या. हा चला,
लय दिसायला.
दिसू दे. त्या दिवशी मी अंधारात तोडले होते ना, ते काही दिसू नाही गेलं मला. ते कुत्रं कसं बसले. झाले चल. लाल बी तोडलास का? नंतर टाक ह्याच्यात.
लाल किती तोडला शेड्या नको. तोडल्यास.
ढबऱ्या तोडल्यास का? चला
एवढ्या मोठ्या.
दमाना दमाना. तर अशी काटनच लावली होती बरं का, येते का नाही येते का नाही म्हणून. तर अशी मस्त कोथिंबीर झाली आहे आता, एवढी कोथिंबीर घेतली आणि तरी पण आणखीन भरपूर कोथिंबीर आहे. त्याचबरोबर शेपू एक घेऊ का. शेपूची भाजी आणि एवढी कोथिंबीर घेतली आहे. तर बघा किती मस्त हिरवी हिरवी आहे. आता त्याचबरोबर आपल्याला ह्या शेंगा झाल्या, मिरच्या, शेंगा, शेपूची भाजी करता येईल पालकाची.
डबल.
तर एवढ्या भाज्या घेतल्या जातात. तर आता एक गटुडं बांधतो आणि घरी निघतो, कारण दिवस.